नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि इकडे बघा, 4 टक्स ब्लाऊज कटिंग करायचं आहे, 10च्या घडीचं आहे, म्हणजे 40 साईज छातीचं ब्लाऊज आहे. तर एक घडी 10 घेणार आहे आणि ते तुम्हाला पूर्ण व्यवस्थित दाखवायचा प्रयत्न करणार आहे मी. आज तर ब्लाऊज कटिंग आहे, त्याचं ब्लाऊज पीस पण मी दाखवते. कॉन्ट्रॅक्ट्समध्ये मला आहे ना हे ब्लाऊज पीस आणून दिलेलं आहे आणि त्याला हे अस्तर लावून स्टिचिंग करायचं आहे. पण पहिले आता तुम्हाला मी कटिंग करून दाखवते. बघा तुम्ही व्यवस्थित पहिल्यापासून तर लास्टपर्यंत तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला. कस्टमरचे ब्लाऊज आहे, पूर्ण व्यवस्थित बघा तुम्ही. 4 टक्स ब्लाऊज आहे. ब्लाऊजची लंबाई मला पूर्णच घ्यायची, 15 आहे. तर इकडे मी शोल्डर घेते, 6 घेते शोल्डर. हे बघा 6 इथं लिहिलं आणि मुंडा 6.5 घेते आणि 1 इंच इथं आणि अर्धा इंच इथं असं टिक करून व्यवस्थित गोलाई असं राऊंड द्यायचं आहे गोल आकारमध्ये. हे फ्रंट पार्टला आणि बॅक पार्टला कटिंग करायचं आहे आपल्याला, एवढं लक्षात राहू द्यायचं आहे. आणि हे मुंडा घेतला आहे 6.5 आणि आता पुढचा गळा घेते मी 7 घेते. पुढचा गळा लांबीला आहे ना 7 घेतला आहे, हा बघा 7. आणि रुंदीला 2.5 घेते, इथून बी रुंदीला 2.5 घेते, वरून बी. पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्यवस्थित व्हिडिओ स्किप न करता बघा तुम्ही, तुम्हाला नक्की समजमध्ये येईल. आणि बघा 7 घेतला आहे ह्या, ते पण तुम्हाला दाखवते मी. आता छातीचं म्हणजे छाती आली आहे तर 10 म्हणजे 40 आली, तर 40चे 4 घड्या केल्या तर एक घडी आली 10ची. बघा इथं 10 केलं मी आणि 2 इंच जास्तीचा कपडा इथं घेतला. आणि इकडे ना 9.5 घेते कमरेचा भाग, हे बघा, आणि 1.5 इंच इथं जास्तीचा कपडा, इथं अर्धा इंच कमी केलं आणि बघा खूप छान आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला ड्रॉ करून दाखवलेला आहे. बघू शकता तुमच्याकडे जर अशा मापाचं ब्लाऊज, व्हिडिओ पूर्ण व्यवस्थित बघा, तुम्हाला नक्की समजमध्ये येईल तर कुठे कसं माप घेतलंय असं. आणि बघा हे कट करून घेऊ आपण छान असं. आणि आता बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट इथं शोल्डर कट करून घेते, म्हणजे बॅक पार्ट फ्रंट पार्ट दोघं वेगळे होतील. मी गळा कट करून घेऊ पहिले. हे बघा पुढचा गळा कट झाला, हा बॅक पार्ट साईडला ठेवते आता. आणि हे अर्धा इंचवरती हे कट करायचं आहे आपल्याला, हे बघा. आणि आता पुढे हुक पट्टी आयपट्टी करण्यासाठी आपल्याला मधोमध पण कटिंग करायचं आहे, जेणेकरून 2 भाग होतील. आणि बघा आता मी टक्स घेऊन तुम्हाला ते पण दाखवायचा प्रयत्न केला आहे. हे ना पहिला टक्सची जी लंबाई आहे ना, अंतर हे 3.5 घेतलं इथं बघू शकता. आणि आता याची हा पहिला टक्स त्याची उंची तर इथं मी 4.5 घेतली.
आणि हा दुसरा टक्स याचं हा क्रॉसमध्ये द्यायचं याचं 2. आणि हा तिसरा टक्स याचं बी जे मधलं अंतर आहे ना 2 घेतलं आहे. आणि याचं बी हा चौथा टक्स बघा, 4 टक्स, 4 टक्स ब्लाऊज म्हणतो ना आपण, ते 4 टक्स ब्लाऊज हे असं कटिंग आणि ड्रॉ होतं आहे, बघू शकता. खूप छान आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला एका 5-7 ना जास्तीत जास्त 10-12 मिनिटचा व्हिडिओ होतो, बघू शकता तुम्ही. आणि त्या व्हिडिओमध्ये पूर्ण तुम्हाला पूर्ण ब्लाऊज कटिंग समजवण्याचा प्रयत्न करते मी. हा बॅक पार्ट घेतला आता आणि बॅक पार्ट मागे जे पार्ट आहे ना ते 3.5 आहे, तर मी इथं 4 घेते. आणि हा गळा आहे ना रुंदीला 2.5 आहे खालून आणि वरून आहे ना 2 घेते मी. आणि असा उतरवायचा आहे हा गळाला, थोडासा खालून आहे ना डीप पाहिजे त्यांना, तर इथून थोडासा जास्त घेतला आहे राऊंडमध्ये. आणि तुमच्याकडे जर असे गडे येत असतील ना गोल गडे, तर नक्की तुम्ही असा एक वेळेस असा गळा कट करून बघा बॅक पार्टचा, तर तुम्हाला नक्की खूप छान वाटतो वेअर करून हा गळा. आणि हा मागचा टक्स त्याची लंबाई घेतली आहे मी इथं 4 घेतली आहे, त्याचं अंतर आहे 5 आहे, बघू शकता. खूप छान आणि मस्त ब्लाऊज कटिंग करून दाखवायचं तुम्हाला सांगते. गोल गळा आहे बघू शकता. माझे ना खूप सारे असे व्हिडिओ अपलोड आहे, पहिले मी बॅकग्राऊंडवरती टाकत होती, पण कसं आहे म्हटलं थोडंसं जर आपण बोललो ना कसं का होईना वाकडं तिकडं जसं येतं तसं, मला काही एवढी <laughs> व्हिडिओमध्ये बोलायची प्रॅक्टिस नाही आहे, पण मला आहे ना खूप ताईंच्या कमेंट होत्या की ताई आम्हाला हा ब्लाऊज कटिंग व्यवस्थित समजावून सांगायचा प्रयत्न करा, तर मी नक्की तुमच्यासाठी हेच करते. आणि बघा आता बॅक पार्ट फ्रंट पार्ट इथं साईडला केला आहे आणि आता आहे ना स्लीव कटिंग करून घेते. स्लीव इथं आहे बघा, मी तुम्हाला परत परत सांगते, हे जे छातीचा भाग आहे ना 10 आहे, हा बघा 10 आहे, तर या ब्लाऊजची स्लीव आहे ना त्याची रुंदी आपल्याला याच्यावरनं काढायची. हा इथं 10 आला आहे ना तर इथं अर्धा इंच कमी करायचं आहे आपल्याला, म्हणजे 9.5 रुंदी घ्यायची आहे स्लीवची. आणि इथं जर कपडा कमी पडेल मी जॉईंट देईन. बघा 9.5 मला रुंदी पाहिजे इथं, तर बघा छान असं मस्त बघा 9.5 आलं ना इथं, हे बघा 10 आलं आहे ना आणि तर इथं 9.5 घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथं जर तुमचं 9 आलं असेल तर इथं 8.5 घ्यायची रुंदी, बाईची रुंदी, लांबी नाही बरं का, लांबी तर कस्टमरवर ना अवलंबून राहते. कस्टमरला आता 10ची 9ची कोणाला शॉर्ट लागते स्लीव, त्याच्यावर अवलंबून आहे. पण आपलं मापाचं घ्यायचं म्हटलं ना तर ते तुम्हाला समजावून सांगायचा प्रयत्न करते. बघा इथं छातीचा भाग 10 आला आहे तर मी इथं अर्धा इंच कमी करणार आहे, तर ते बघा 9.5 घेणार आहे रुंदी. ही बघा 9.5 आली ना, आणि इथं थोडा कपडा पट्टी जॉईंट देईन, ते नंतर स्टिचिंग करताना करायचं सांगेन मी. आणि बघा हे बाईची लांबी आहे ना 10 आहे, तर मी इथं 11 घेते. हे बघा 11ची स्लीव घेते, इकडनं बी 11च घेते आणि 3.5 वरती टीक केलं इथं.
हे बघा, इथं छान असं मस्त मच्छी कट द्यायचा आहे. आणि स्लीवचे दंड घेर आहे ना 5.5 आहे आणि 1.5 इंच जास्तीचा कपडा इथं बघा. आणि हे जे आपलं गोलाई राहते ना, खाकीची गोलाई किती आली आहे ते तुम्हाला सांगते. बघा, 8.5 आली आहे, तर मी इथं 8.5 घेते. हे बघा, दंडघेर 5.5 आला आहे, 1.5 इंच जास्तीचं घेतला आहे, इकडनं बी कपडा आणि इकडनं बी कपडा. बघा, खूप छान आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला स्लीव पण कटिंग करून दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. माझे असे खूप सारे व्हिडिओ अपलोड आहे. तुम्हाला जर प्रत्येक साईजचं ब्लाऊज कटिंग बघायचं असेल, प्रिन्सेस कट, योगपट्टी, तर नक्की जाऊन तुम्ही बघू शकता. बघा, योगपट्टी आहे, फोर टक्स आहे, सॉरी, फोर टक्स ब्लाऊज पूर्ण व्यवस्थित मी तुम्हाला अस्तर कट करून दाखवलेलं आहे. आणि आता आहे ना याच्यावरती ब्लाऊज पीस आहे, याच्यावरती पण ठेवून कट करून दाखवते. बघा, इकडे अस्तरवर, ब्लाऊज पीसवरती मेन तुम्हाला अस्तर मी आता कटिंग केलं ना, ते पण व्यवस्थित असं व्यवस्थित आथरून कसं आपण ॲडजस्ट करून पटकन. खूप मोठा कपडा आहे 1 मीटरचा आणि पणा पण आहे ना खूप जास्त आहे, त्याच्यामुळे काही जास्त कपडा जॉईन करायचं कामच नाही. इथं असं धरा तुम्ही. आणि इकडे स्लीवसाठी कमी पडेल ना तर मी थोडासा असं इकडे पट्टी जॉईन करीन. हे बघा, म्हणजे पूर्ण स्लीव आपली छान अशी येईल. आणि बघा, अस्तर ब्लाऊज कटिंग आहे. मी तुमच्याशी ना खरं कस्टमरचे ब्लाऊज शेअर करते. माझ्याकडे जसे स्टिचिंग करायला येताना मी तर जसं कटिंग करते तसंच तुमच्याशी शेअर करते. मला जेवढं येतं तेवढं तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करते. आणि खरंच तुम्हाला जर असे ब्लाऊज स्टिचिंग कटिंग करायची आवड असेल ना तर नक्की आपण घर बसल्या बसल्या हे काम करू शकतो. घरातलं काम आवरून सावरून आपल्याला दिवसातून 100, 200, 500 आरामाने मिळतात. फक्त आपली फिनिशिंग छान येऊ द्यायची स्टिचिंगमध्ये आणि कटिंग व्यवस्थित आली का आपलं ब्लाऊज स्टिचिंग पण छान होतं बरं का. बघा, आणि आता अस्तर ब्लाऊज मी तुम्हाला दोघं सातमध्ये कट करून दाखवते. पूर्ण व्यवस्थित पूर्ण व्हिडिओ बघा आणि नक्की माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर नक्की एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा, माझे असे खूप सारे व्हिडिओ पूर्ण असं ब्लाऊज कटिंग, अस्तर ब्लाऊज तुमच्याशी पूर्ण फोर टक्स 40 साईजचं ब्लाऊज एकदम छान असं सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलेला आहे, कटिंग करून दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय.